नमस्कार मंडळी, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे धनतेरस आणि दिवाळीतला ती दुसरा दिवस. तर माझी सकाळची देवपूजा झाली होती. देवांना सर्व फुलं ही वाह वाहिली होती आणि सुंदर अशी सकाळची सुरुवात झाली माझ्या देवपूजेनी. आणि देवपूजा केल्याशिवाय असं मनाला प्रसन्न हे वाटत नाही. तर झाले देवपूजा करून. सकाळची सुरुवात पहिली देवपूजा, नंतर रांगोळी दारामध्ये. आज उंबऱ्यावरती हळदीचं लेपन पण केलं होतं आणि सुंदर अशी रांगोळी काढली होती दारामध्ये. तर झाली सकाळची सुरुवात छान अशी देवपूजा रांगोळी काढून. आणि आता नंतर दिवसभर दिवाळीचं पण पदार्थ हे बनवायचेत, तर त्याची तयारीही करायची. आज चकलीचं भाजणी भाजणार आहे मी. घेतले मी आता चकलीची भाजणी भाजायला. तर चार वाट्या तांदूळ घेतलेत आणि त्याच्या हिशोबाने सगळं डाळीही घेतलेत. तर मुलांनाही पण सुट्टी लागली दिवाळीची आणि त्यांचं चालू आहे बाहेर खेळायचं हे. आणि माझा स्वयंपाक ही सगळं करून घेतलं होतं आणि मग म्हटलं चकलीचं भाजावं. आधी सगळं स्वयंपाक ही करून घेतली, सगळी कामंही झाली होती आणि आता चालू आहे माझं भाजणी भाजायचं. तर बारीक गॅसवरती एकसारखं हलवत राहून छान असं तांदूळ भाजून घेतले. चार वाट्या तांदूळ तर दोन वाट्या हरभराची डाळ घेतले आणि हरभराची डाळ पण बारीक गॅसवरती अशी एकसारखी हलवून छान अशी भाजून घ्यायची. भाजणी भाजताना आपण जितकी भाजणी चांगली भाजू तितके चकली छान होते. तर आता तांदूळ पण मग मी काढून घेतले होते आणि हरभरे डाळ पण भाजते तोपर्यंत इकडं मुगाची डाळ एक वाटी काढून घेतले. तर एक चार वाट्या तां तांदूळ, दोन वाट्या हरभराची डाळ, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी साबुदाणा, एक वाटी पोहे, आपले पोहे आपण करतो ना नाश्त्याला ते पोहे, आणि एक अर्धी वाटी उडदाची डाळ. तर असं साहित्य सगळं घेतलं आहे आणि इकडं चालू आहे माझ्या हरभराची डाळ भाजायचं. सगळ्या डाळी, पोहे, साबुदाणा एकदम बारीक गॅसवरती एकसारखं हलवून चांगलं भाजून घ्यायचं, तरच चकली छान होते. हरभरा डाळ भाजून झाली होती. आता मुगाची डाळ भाजून घेते. तर एक वाटी मुगाची डाळ घेतले आणि ती पण बारीक गॅसवरती अशी एकसारखी हलवून भा भाजून घेते. तर झाले आता मुगाची डाळ पण भाजून. आता ते पण मी काढून घेणार आणि मग नंतर साबुदाणा घालणार, साबुदाणा भाजायला घालणार. तर घेतला एक वाटी साबुदाणा, तर तो पण असा भाजून घ्यायचा बारीक गॅसवरती एकसारखा हलवून. तर मी ही प्रोसेस फास्ट दाखवते, नाही तर खूप मोठा व्हिडिओ होईल. असं करून एक एक साहित्य सगळं मी भाजून घेते. तर आता साबुदाणा पण भाजून झाला होता. आता हे पोहे घेतलेत, सगळे मी निवडून घेतलं होतं साहित्य आधीच आणि मग निवडून झाल्यानंतरच मग भाजायला घेतलं होतं. तर आता पोहे पण छान असे भाजून झाले, मोकळे मोकळे, तर कुरकुरीत झालेत भाजल्यानंतर. आणि आता शेवटी घेतली उडदाची डाळ अर्धी वाटी, आणि अर्धीच वाटी घेतली, जास्त काय घेतली नाही. तर.
भाजायचं चालू आहे उडदाची डाळ पण. झाले माझं सगळंच भाजायचं आता. तर सगळं झाले, डाळी, पोहे, साबुदाणा, सगळं तांदूळ हे सगळं भा भाजून झालं. आता थोडा वेळ थंड करून करायला ठेवले फॅनखाली, बारीक फॅन केला आहे आणि थंड करून मग नंतर त्याच्यामध्ये धने आणि जिरे घालून घ्यायचे. दळायला द्यायच्या आधीच त्याच्यामध्ये धने आणि जिरे घातल्यानंतर दळायला दे दळताना सगळं छान असं मिक्स होतं आणि वास पण खमंग छान सुटतो जिरे आणि धने घातल्यानंतर. आणि भाजणी पण भाजलेली छान असते आपली. तर धने आणि जिरे घालून घेतले आणि सगळं आता एक जीव करते, सगळं एक मिक्स करून घेते आणि मग नंतर दळून आणणार. चकलीची भाजणी झाल्यानंतर नंतर चकली बनवायला काय एवढं वाटत नाही, पण बा भाजणी बनवाय बनवायच्या आधी जरा टेन्शन येतं की भाजणी व्यवस्थित ही भाजली पाहिजे. तर झाले आता भाजणी भाजून माझी सगळी मिक्स करून घेतलं सगळं. शंकरपाळीचं पीठ मळायचं आहे, तर त्यासाठी दोन किलो मैदा घेतला आहे आणि एक ग्लास घेतला आहे. एका ग्लासनी दोन ग्लास साखर घेतली दोन किलो मैद्यासाठी आणि ते पातेल्यामध्ये घालून घेतली साखर. गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तर दोन किलो मैद्यासाठी दोन दोन ग्लास साखर, दोन ग्लास पाणी आणि एक ग्लास तूप असं साहित्य घेतलं आहे मी. तर थोडंसं मला कमी होतं तूप माझ्याकडे, अर्धा म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त होतं, थोडंसं कमी होतं एक ग्लासला, तर मी तेवढंच ओतून घेतलं आहे. तर घरी बनवलेलं आहे आणि थोडं लाल झालेलं आहे तूप, तर त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि आता एक उकळी काढून घेणार त्याची. आणि इकडं मी मैदा चाळून घेतला आहे.
आधीच थोडंसं मीठ घालून घेणार आहे चवीपुरतं.
मीठ घालून घेतल्यानंतर पीठ आणि मीठ मिक्स करून घ्यायचं. गॅसवरती हेच ठेवलेलं त्याला पण उकळी आली होती, छान असं सगळं विरघळलं होतं आणि एक उकळी आली चांगली. आणि मग गॅस बंद करून ठेवला एक दोन मिनटासाठी आणि मग नंतर पीठ मळणार. आता गॅस बंद केला आहे आणि एक पा दो दोन मिनटांनी पीठ मळणार. तर हा आहे असंच ठेवलं. आता मी शंकरपाळ्याचं पीठ मळून घेते. तर हा मैदा आणि मीठ मिक्स केलेला, तर आणि इकडं हे उकळी काढलेलं गाळून घेणार आहे आधी, म्हणजे वरती ते पांढरा पांढरा फेस आलेला होऊन जातोय. थोडं थोडं वतायचं आणि नंतर असं भातवाडीनंच हलवायचं, कारण गरम आहे ना ते, आपण उकळी काढून घेतलेलं आहे त्यामुळं म्हणजे हाताला भाजू नये म्हणून असं थोडं थोडं वतत राहायचं आणि थोडं थोडं हलवत राहायचं. असं करून आता मी पीठ मळून घेते शंकरपाळ्याचं. अशा प्रमाणामध्ये जर शंकरपाळी केली ना एकदम खुसखुशीत आणि एकदम छान होते. त्याच्यामध्ये आपण वेलदोडे पण टाकू शकतो, वेलदोड्याने पण छान वास येतो. तर मी काय टाकले नव्हते, पण वेलदोडे टाकल्यावरती पण खूप छान असा वास येतो आणि छान लागते. तर झाले आता मी मळून घेतले पीठ आणि छान अशा लेअर सुटल्यात पिठाला. तर आता थोडा वेळ असंच झाकून ठेवणार.
हे लावून दाखवा बरं जरा एक मिनिट.
संपले. शाहू आकाश
त्याच्यात डार्क नाही येणार का हो? डार्क कलर
डार्क आहे, एवढा मोठा लाईट मध्ये आहे ना, हा चमकत नाही.
आता वर दहा बारा त्याच्यावर तुम्हाला हलकाच
लावून बघितला ना
मी जातो मम्मा.
कुठं जातो?
मी जातो घरी.
चला.
मी वीस रुपयाचे घेऊ का फटाके प्लीज?
आकाशकंदील घेऊन आलोय आम्ही आता आणि इथं आता जयचं चालू आहे जोडायचं, तर तो जोडून घेतोय आकाशकंदील दारामध्ये. तर सग वायर ही सगळंच घेऊन आलो होतो येताना आणि आता जयचं चाललंय जोडायचं. धनतेरसची पूजा मांडणी करायचं होतं आणि इथं माझं चाललं होतं दहा रुपयाचे डॉलर होते आणि ते चिटकवते मी चिकट टेपला. आणि धनतेरसची पूजा करतेत ना असे कलशामध्ये पैसे ठेव ठेवून ते खाली येतात, तर तसं चाललं होतं माझं करायचं. आणि इकडं यश व्हिडिओ काढत होता माझा.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे धनत्रयोदशी. संध्याकाळी धनत्रयोदशीची पूजा पण करायची आणि नंतर धन्वंतरीची. नंतर मला एक तांब्याची क कलश आणायचा आहे, तो पण आणणार आहे. चिकलीची भाजणी ही झाली आणि आता शंकरपाळी करणार आहे मी. शंकरपाळीचं पण पीठ मळून मा मळून एक तास दोन तास ठेवले होतं. तर आता मी शंकरपाळी बनवणार आहे. तर इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि हे आपलं शंकरपाळीचं पीठ. तर आता शंकरपाळी बनवून घेते मी. नंतर संध्याकाळची धनत्रयोदशीची पूजा पण ही करायची मला. तर चला मी करून घेते. घेते आता मी शंकरपाळ्या बनवून. झाल्यात आता एक ला लाटी लाटून घेतली आणि कट करून घेतली शंकरपाळ्याच्या आकाराचं. तर आता तेल पण गरम झाले. चालू आहे आता माझं शंकरपाळी तळायचं. बारीक गॅसवरती मी शंकरपाळ्या तळून घेते.
झाल्यात आता एक घाणा करून घेतलाय मी शंकरपाळ्याचा. तर आता सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेणार. छान अशा लेअर सुटल्यात मस्त एकदम. तर आता बघू नंतर कशा होत्यात. एकदम मस्त छान लेअर सुटल्यात आणि फुगल्यात तर किती डबल टिबल फुगल्यात. तर झाल्यात आता बनवून. आता मी सगळ्या बनवून घेते. चला तर मग. तर मी आता धनत्रयोदशीची दशीची पूजा करणार आहे संध्याकाळची. हा कलश घेऊन आले आता छान असा. तर कलश जरा खराब झाला होता जुनावाला, तर तो देऊन हा आणला. तर आता पूजा करणार आहे मी.
आज तांब्याचं भांडं, तांब्या काही घ्यायचं असतं, कुठल्याही धातूचं एक तांब्या घेऊन यायचा असतो, कलश काही.
आहे काल
तर मी घेऊन आले आणि आता मी करणार आहे पूजा. चला पूजा करून घेते.
माझी चालले धनत्रयोदशीची पूजा मांडणी. तर आधी कुठलीही पूजा करताना आपण स्वास्तिक काढून घेतो. तर स्वास्तिक काढून घेतलं, त्याच्यावरती हळदी कुंकूही वाहिलं आणि त्याच्यावरती छोटासा असा पाट आणला होता तर तो पण मांडून ठेवला आणि त्याच्यावरती नंतर एक कापड अंथरलं आणि इथं हा कलश घेतला आहे नवीनच. आज कुठल्याही धातूचं एक भांडं खरेदी करायचं असतं, तर आज मी म्हटलं तांब्याचाच कलश जुनावाला खराब झाला होता, तर म्हटलं नवीनवाला घ्यावा. हा तांब्याचा कलश आज खरेदी केला आणि आता माझी पूजा मांडणी चालू झाली. तर कपड्यावरती पण तांदूळ घातले, थोडेसे अक्षदा टाकले, नंतर त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलं आणि हा तांब्याचा कल अक्षदावरती तांब्याचा कलश मांडून घेते. आणि आज धनतेरस म्हटल्यावरती धनतेरसच्या दिवशी तेरा दिवे लावत असतात, तर सगळे तेरा दिवे लावून घेतलेत. काही नवे आहेत, काही जुने आहेत. तर दिवे छान असे लावून घेतल्यात आणि इकडं माझी पूजा मांडणी पण झाली. तर आज धनाची पूजा करत असतात, धन लक्ष्मी ना. तर मी इथं पैशाची पूजा केली, नंतर आपले ड डागदागिने, नंतर धने धने असतात ना, तर ते धने आणि गूळ एकत्र करून त्याची पण पूजा केली. आणि आता माझं चालू झालं आहे दिवे ठेवायचं तिथे, तर मा पूजा मांडणी केली तिथं. तर असं सगळीकडे असं आज रोषणाईच रोषणाई आहे घरामध्ये. दिवाळी म्हटल्यानंतर रोषणाई आलीच. तर मंदिर पण एकदम खुलले महा रोषणाईनी, दिव्यानी एकदम सुंदर दिसते मंदिर, देवघर आपलं.
जी नाही आजीचा.
सगळी पूजा मांडणी करून घेतली, दिवेही लावून घेतले, धूप दीप आरती सगळं लावून झालं. आणि आता शंकरपाळ्या बनवल्या होत्या. आज गोडाचा पदार्थ शंकरपाळ्याचा झाला होता, तर म्हटलं देवाला आज शंकरपाळ्याचा नैवेद्य दाखवावा. तर शंकरपाळ्याचा नैवेद्य दाखवून झाला आणि आता आरती करून घ्यायची.
छान अशी धनतेरसची पूजा मांडून घेतली, मस्त एकदम छान वाटतंय. आणि आज शांग शंकरपाळी बनवली होती नैवेद्यासाठी, गोड पदार्थ पण झाला आज देवीला. तर छान अशी पूजा झाली, तेरा दिवेही लावले.
देवाचं काय सांडलं ना झालायचं का? देवाचं काय सांडलं झालायचं का?
चल तुम्ही पाया पड फक्त तिथून लांबून.
नाही पडायचं मला.
तसं नसतं करायचं.
मला मोबाईल पाहिजे.
झाल्यावर सगळं.
देवाला लावायचं.
नाही लावायचं, तो लावलाय आता. तुम्ही फक्त पाया पडा.
तिला खाली बसू दे आता. खाली पडू दे. आई, माझा बॉल, माझा बॉल तसला छोटा माझा बॉल.
हं, चल पड पाया तू पण.
आई.
हां, पड पाया.
त्याच्यावर.
हां, असं असं कर.
आई.
हं, हं.
हा, बस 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 बस.
पैशाचा ढीग.
हा?
पैशाचा ढीग.
हं, पाया पडा.
चल पाया पड.
आता
लेकरू.
दे.
काय ती कात्रीला तर काय करायचं?
दे ना.
ये तन्मय.
मम्मा, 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 तो काय भाऊ कर का बघते बघला हाणार आहे का त्याला?
हं, हं.
कोटी कुंकुम केस हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुमते न पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
कोणता?
जय देव जय. लंबोदर पीतांबर सुंदर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनेत्र दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे समजूनी.
माझा किती
जय देव जय. घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगेन अनंत पूजन भावे ओवाळीन मुने नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो तुम्ही हो बंधू सखा तुम्ही तुम्ही हो विद्या धन तुम्ही हो तुम्ही हो सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतित करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि.
आहे तो ना आहे तो ना.
ओम राम नारायण कृष्ण राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मोरया.
मारा.
मंगलमूर्ती मोरया.
मारा. साले.
लक्ष्मी माता की जय.
जय.
कुबेर भगवान की जय.
जय.
धनत्रयोदशी धन्वंतरी माते का जय. ठेव तिथे एक तिथे पाया पडते ते. पड पाया आता तिथं. घरात फिरवलं असतं. अरे
आ.
पड पटकन.
पडा पडा पडा.
हं, चल.
हम्म. हे झालं.
कुठं बघितलं?
तुम्ही त्याला विसर.
गप सर.
आ. आ.
थांब जरा.
हा.
कसं झाले रेषा? उपास आहे की तुमचा? खाणार आहे. जेवायचं
झाली छान अशी पूजा झाली, नंतर आरती झाली, नैवेद्य झाकून घेतला आणि शंकरपाळीचा नैवेद्य यशने दिला सगळ्यांना खायला. शंकरपाळी पण खूप छान झाली होती. आणि नंतर इथं बाहेर यमदीप दिवा तो पण लावून घेतला. तर असा होता आजचा धनतेरसचा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.